मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज रोडच्या रुंदीकरणासाठी मार्किंगचं काम सुरू करण्यात आलं दोनही बाजूस अकरा मीटरचं मार्किंग टाकलं जात आहे महापालिकेचे अधिकारी कर्मचारी यांनी आज महात्मा फुले चौकापासून मार्किंग करण्यास सुरुवात केली एकतीस खाजगी मालमत्ताधारक आणि एस टी वर्कशॉप या बाधितांना दहा कोटी पासष्ट लाख रुपये नुकसान भरपाई द्यावी लागणार आहे दरम्यान बाधितांना तत्काळ नुकसान भरपाई देण्यात यावी व गोरगरिबांच्या घरावर हातोडा चालवत असताना अतिक्रमण सुद्धा काढण्यात याव्यात अशी मागणी मिरज शहर परिवर्तन समितीचे मुस्तफा बुजरुक यांनी केली मिरजतील छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याच्या रुंदीकरणाचं काम सुरू झालं राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण महामंडळाकडे हा रस्ता आहे शहरातील रस्त्याच्या रुंदीकरणासाठी मार्किंग मध्ये येणाऱ्या जागेतील घरे मालमत्ता अस्थापना आणि अतिक्रमण याबाबत हटवली जाणार आहेत त्यासाठी महापालिकेच्या वतीने रस्त्याच्या दोनही बाजूस अकरा मीटरने मार्किंग करण्याचं काम आज सुरू करण्यात आलं आहे महात्मा फुले चौकापासून महापालिकेचे अधिकारी कर्मचारी हे मार्किंगचं काम करतात मार्किंगचे काम पूर्ण झाले की नकाशा तयार करण्यात येणार आहे ही माहिती उपायुक्त स्मृती पाटील यांच्याकडे दिली जाणार आहे छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याच्या लगतच्या जवळपास एकतीस खाजगी मालमत्ता आणि एस टी वर्कशॉप या मार्किंगमध्ये येतात मार्किंगप्रमाणे या मालमत्ता काढल्या जाणार आहेत शिवाय क्रीडांगणाची भिंत अतिक्रमण जागेत आहे भिंतही पाडली जाणार आहे महापालिकेचे अधिकारी कर्मचारी आणि नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांच्या समक्ष मार्किंगचं काम सुरू आहे रस्त्याच्या रुंदीकरणामुळे बाधित होणाऱ्या नुकसान भरपाई म्हणून दहा कोटी पासष्ट लाख रुपये द्यावे लागणार आहेत माहिती सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे उपायुक्त स्मृती पाटील यांनी दिले दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याच्या रुंदीकरणामुळे बाधित होणाऱ्या लोकांना तात्काळ नुकसान भरपाई देण्यात यावी या रस्त्यावर येणारी अतिक्रमण सुद्धा तात्काळ काढावीत गरिबांच्या घरावर हातोडा चालवत असताना श्रीमंतांच्या अतिक्रमणाकडे दुर्लक्ष केलं जाऊ नये रस्ता रुंदीकरणाचे काम सुरू असतानाच काही दुकानदारांना बांधकाम परवाने बेकायदेशीरपणे देण्यात आले अशा बांधकाम सुद्धा हटवली गेली पाहिजेत बांधकाम परवाने देणाऱ्यांवर सुद्धा कारवाई करण्यात यावी अशी मागणी मीरा शहर परिवर्तन समिती मुस्तफा बुजरुक यांनी केली मिरज शहरातील बऱ्याच वर्षापासून प्रलंबित असलेला छत्रपती शिवाजी महाराज रस्ता महात्मा फुले चौक ते महात्मा गांधी चौकापर्यंत रस्त्याचा पूर्ण क्षमतेने होणे अत्यंत गरजेचं आहे या ठिकाणी महापालिका प्रशासनाकडून ज्या लोकांचं जे घरे बाधित होत आहेत त्यांना शासकीय निक्षानुसार भरपाई मिळणं ही गरजेची आहे का तर या ठिकाणी धनदांडग्यांना आणि गरिबांना एक न्याय असा भेदभाव होत असताना दिस दिसत आहे तर जी लोकांची घरे बाधित होणार आहेत त्यांची नुकसान भरपाई ही महापालिका प्रशासनाने देणे अत्यंत गरजेचं आहे आणि त्यांना ती दिलीच गेली पाहिजे आणि उर्वरित ज्या लोकांची धनधानग्यांची अतिक्रमणं आहेत ती महापालिकेने जे नवीन बांधकामं झालेले आहेत त्यांना ज्या परवान्या दिलेल्या आहेत त्या बेकायदेशीर आहेत आणि जे रोड कटिंगमध्ये किंवा बाधित होणारे आहेत रस्त्याच्या रुंदीकरणामध्ये त्यांना ज्या परवान्या दिलेल्या आहेत त्यांना त्या कशासाठी दिल्या गेलेल्या आहेत ह्याची चौकशी देखील आयुक्त साहेबांनी करणं अत्यंत गरजेचं आहे खरं तर जी घरं बाधित होणार आहेत जे बांधकामं जाणार आहेत जे रस्त्यामध्ये अडचणीचं ठरणार आहेत त्यांना महापालिका प्रशासनाने चालू दोन तीन वर्षामध्ये परवाने दिल्याच कशा हे अत्यंत संशोधनीय विषय आहे तर याबाबत महापालिका प्रशासनानं जे काही बाधित असतील घरे त्यांना न्याय देऊन आणि जे अतिक्रमण असतील त्यांना पूर्ण क्षमतेने त्यांचे अतिक्रमणं काढून छत्रपती शिवाजी महाराज रस्ता हा अतिक्रमणमुक्त करणे अत्यंत गरजेचं आहे आणि यासाठी आयुक्तांनी पाठपुरावा करून त्याबाबत लवकरात लवकर निर्णय घेतला गेला पाहिजे आणि या ठिकाणी आत्ता जे मार्किंग चालू आहे अकरा मीटर दोन्ही बाजूला अकरा अकरा मीटरचं ते लोकांना विश्वासात घेऊन शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून योग्य पद्धतीने लवकरात लवकर तो निर्णय महापालिका प्रशासनाने घ्यावा